सराईत चेन स्नॅचर चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. विश्रामबाग पोलिसांची कारवाई, सव्वा लाखाचा मुद्देमाल जप्त. विजयनगर परिसरात चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास करणाऱ्या सराईत चेन स्नॅचर चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपासाची चक्रे फिरवून संशयित हबीब दिलावर शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार हनुमान नगर, सांगली या सराईतला अटक केली. शेख याच्याकडून जबरी चोरीतील दागिने आणि दुचाकी असा एकूण एक लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी श्रीमती रंजना पाटील या आपल्या कुटुंबियांसह वानलेसवाडी येथील श्रीरामनगरमध्ये राहतात. गुरुवारी दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी त्या परिसरातच दत्त मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास मंदिरातून हसनी आश्रम परिसरातून चालत त्यांच्या बहीण सरस्वती पाटील यांच्या घरी निघाल्या होत्या. यावेळी शारदा नेट नावाच्या दुकानासमोर त्या आल्या असता मोटरसायकलवरून अज्ञात व्यक्ती त्यांच्याजवळ आला. त्याने पाटील यांच्या गळ्यातील सोन्याची बारा ग्रॅम वजनाची माळ हिसडा मारून चोरून पलायन केला. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षकांनी तपासाचे आदेश दिले. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी महमद मुलानी, बिरोबा नरळे आणि आर्यन देशिंग यांना माहिती मिळाली की सदरची चेन स्नॅचिंग संशयित हबीब शेख यांनी केली आहे. यावेळी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. यानंतर त्याला अटक करून त्याच्याकडून दागिने आणि दुचाकी असा एकूण सव्वा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.